नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत घट्टसर अगदी आईस्क्रीमसारखं दही कसं तयार करायचं ते. ही दही या दह्यापासून तुम्ही लस्सी, ताक किंवा अगदी लोणीसुद्धा तयार करू शकता. अगदी परफेक्ट असं आज आपण इथं दही कसं लावायची ती पद्धत मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तुम्ही इथं बघू शकता दही आहे ते अगदी वरूनसुद्धा कोरडं आहे, अजिबात दह्याला पाणी सुटलेलं नाही. आणि दह्याला पाणी का सुटतं तेही मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे. इथे बघा तुम्ही या दह्याबरोबरच इथं मी डब्बीतलं दही तुम्हाला दाखवते. डब्बीमध्ये जे दही मिळतं तेही कशा पद्धतीने लावलं जातं तेही मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. डब्बीतल्या दह्याला पाणी का सुटतं आणि हे जे आपलं दही आहे याला पाणी अजिबात सुटत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी अर्धा मिनिटभरापर्यंत मी हा कप आहे तो खाली असा धरला होता तरीही त्यातून आपलं दही आहे ते बाजूला झालेलं नाही. आणि तुम्ही इथे बघा हे दही आहे ते किती घट्टसर अगदी आईस्क्रीमसारखं तयार झालेलं आहे. चला मग आपण पटकन बघूयात हे दही कसं लावायचं ते. इथे दही लावण्यासाठी किंवा दही तयार करण्यासाठी मी घेतलेलं आहे एक लिटर एवढं म्हशीचं दूध. इथे आपल्याला हे म्हशीचंच दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये मी अगदी अर्धा कप होईल एवढं पाणी टाकून घेते, म्हणजे आपलं दूध आहे ते जळणार नाही किंवा ते कमी होणार नाही. आणि आता हे दूध आहे ते मी गॅसवर ठेवून याला एक उकळी काढून घेणार आहे. इथे हाय फ्लेमवरती मी दुधाला एक उकळी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय एक दुधाला उकळी आल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटापर्यंत हे दूध आहे ते मी मीडियम टू लो फ्लेमवरती हे घट्ट व्हायला ठेवलं होतं. आणि इथं आपलं दूध आहे ते थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि त्याला व्यवस्थित अशी साई आलेली आहे. इथे तुम्ही साईचा थर बघू शकताय. या पद्धतीनं आपल्याला हे दूध आहे ते उकळून घ्यायचं आहे आणि ही साय आहे ते आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीनं वरची साय आणि जी आपल्या पातेल्याला बाजूला लागलेली साय होती ती मी सगळी दुधामध्ये इथं मिक्स करून घेते. आणि यानंतर हे दूध आहे ते आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे, कारण हे दूध आहे ते या या ठिकाणी आता खूप असं गरम आहे. दही हे प्रत्येकजण अगदी आपल्या आजी-पज्जीपासून आपण बघत आलेलो आहोत, प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरात दही हे तयार करतच. पण काय होतं की अगदी जर तुम्ही नवीन असाल, दही तुम्ही तयार करत असाल किंवा विरजण करत असाल तर त्यावेळेला दही आहे ते कधी पातळ होतं तर कधी दही विरजतच नाही, तर कधी दह्याला पाणी सुटतं. या पद्धतीनं हे दह्याच्या आहेत त्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी कशा टाळायच्या आहेत त्या मी आज इथं तुम्हाला सांगणार आहे. अगदी भांडं कोणतं वापरायचं म्हणजे घट्ट दही होतं आणि अगदी काय वापरलं म्हणजे आपलं दही आहे ते पातळ होत नाही, हे सगळं मी तुम्हाला इथं अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. हे दही आपलं जे सॉरी दूध होतं ते मी गॅसवरच थंड करण्यासाठी ठेवलं होतं, ते मी बाजूला ठेवून हे दूध आहे ते इथं थंड करून घेते. हे बघा हे दही दूध आहे ते तुम्हाला अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये थंड करून घ्यायचं आहे. पण आपल्याला हे दूध आहे ते खूप असं थंडही नाही किंवा खूप गरमही नाही, अशा पद्धतीनं आपल्याला हे दूध आहे ते इथं थंड करून घ्यायचं आहे. ते आता मी बाजूला ठेवून घेते. आता इथं आपण बघणार आहोत विरजण. इथं मी घेतलेलं आहे अगदी दोन चमचे दही. इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथं दोन ते अडीच चमचे एवढं दही घेतलेलं आहे आणि हे दही आहे ते अगदी घट्टसर आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं इथं फेटून घ्यायचं आहे.
काही ठिकाणी ज्या वेळेला दही विरजणं टाकतात त्यावेळेला हे दही आहे ते फेटून न घेता असंच टाकलं जातं. मग तेव्हा काय होतं की दही आहे ते व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स होत नाही आणि दही आहे ते पातळ होतं. आता आपण बघूया दही विरजणं कसं लावायचं ते आणि भांडं कोणतं घ्यायचं ते. इथं मी घेतलं आहे मातीचं भांडं. सहसा दही तयार करताना आपल्याला इथं मातीच्या भांड्याचाच वापर करायचा आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते हे मातीचं भांडं आहे ते शोषलं जात शोषून घेतं आणि आपलं दही आहे ते घट्टसर होतं. त्यामुळे इथं तुम्ही बघा मी मातीचं भांडं घेतलेलं आहे. जर या ठिकाणी तुम्ही प्लास्टिकचं भांडं घेतलं तर हे दही आहे ते तेवढं व्यवस्थित घट्ट होत नाही, ते पातळ होतं आणि त्या भांड्याला पाणी सुटतं. आता इथं मी घेतलेलं आहे या भांड्यामध्ये विरजणं. आता इथं विरजण आहे ते आपल्याला इथं भांड्याला व्यवस्थित असं चारी बाजूनी लावून घ्यायचं आहे. हे असं केल्यानं काय होतं की जे आपलं दूध आहे ते दुधामध्ये हे जे विरजण आहे ते सगळं व्यवस्थित असं मिक्स होतं आणि आपलं दही आहे ते अगदी व्यवस्थित आणि घट्टसर तयार होतं. इथे बघा मी अख्ख्या भांड्याला इथं व्यवस्थित असं दही जे आपण फेटून घेतलं होतं ते लावून घेतलेलं आहे आणि क्रीमी असं इथं दही तुम्ही बघू शकता. हे दही मी घरातच तयार केलेलं होतं. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत दूध. इथं दूध आहे ते थंड झालेलं आहे. थंड म्हणजे की आपलं ज्या वेळेला आपण त्यामध्ये बोट टाकतो त्यावेळेला आपल्या बोटाला ते गरम आहे ते सोसवेल इथंपर्यंत आपल्याला हे दूध आहे ते इथं थंड करून घ्यायचं आहे. आणि एक व्यवस्थित अगदी एकाच राऊंडमध्ये आपल्याला इथं एक चमचा फिरून घ्यायचा आहे आणि हे इथं आपलं जे विरजण आहे ते मी लावलेलं आहे आणि एक भांडं झाकून हे आपल्याला हे दही आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. यानंतर आपण बघणार आहोत डब्बीतलं दही कसं तयार करायचं ते. त्यासाठी इथं घेतलं आहे मी एक बाऊल आणि यामध्ये मी टाकून घेणार आहे दूध. जे आपण एक लिटर दूध गरम करून घेतलं होतं त्यातलंच इथं मी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ते अगदी बोटाला सोसवेल इतपत गरम आहे. आता यामध्ये मी एक चमचा एवढं विरजण टाकून घेतलेलं आहे आणि हे विरजण आहे ते आपल्याला बोटाने व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे अगदी आपले आजी आणि आई करायच्या त्या पारंपरिक पद्धतीनं हे मी दही इथं लावत आहे. आता हे दही तयार करण्यासाठी इथं घेतली आहे मी एक प्लास्टिकची डब्बी आणि इथं घेतलेला आहे एक आपला जो चहाचा कप असतो चिनी मातीचा तो कप. आता हे जे दही आहे ते मी यामध्ये विरजायला ठेवणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय दोन्ही कपा कपामध्ये आणि डब्बीमध्ये मी विरजणं टाकलेलं आहे आणि डब्बीचं टोपण झाकून आणि कपावरही एक झाकण टाकून हे आहे ते आपण रात्रभरासाठी विरजण्यासाठी ठेवून देणार आहोत. रात्रभरासाठी हे दही होतं ते मी विरजण्यासाठी ठेवलं होतं. आता इथं सकाळी आपण बघूयात हे दही आहे ते कसं विरजलेलं आहे ते. उठल्यानंतर हे दही होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे अगदी एक तासभरासाठी आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय आपलं दही आहे ते कसं तयार झालेलं आहे ते. इथे तुम्ही बघू शकताय मातीच्या भांड्यात जे आपण दही लावलं होतं ते अगदी घट्टसर तयार झालेलं आहे आणि आपण जे चहाच्या कपात दही लावलं होतं तेही अगदी घट्ट तयार झालेलं आहे. पण आपण जे मातीच्या भांड्यात दही लावलं होतं त्याला अजिबात वरून कुठेही पाणी नाही किंवा काही नाही, घट्टसर असं आपलं इथं दही तयार झालेलं आहे. मी तुम्हाला हे बघा अगदी बोट ठेवून दाखवते, अजिबात ओलसर बोट होत नाही, अगदी कोरडं आणि मस्त असं दही इथं तयार झालेलं आहे.
आता यानंतर आपण प्लास्टिकच्या डब्बीत लावलं होतं ते दही बघूया. प्लास्टिकच्या डब्बीतलं जे दही आहे ते तुम्ही इथं बघू शकताय, थोडंसं पातळ आहे आणि त्याला पाणीही सुटलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं तरीही याला पाणी सुटलेलं आहे. इथे मातीतल्या भांड्यातलं जे दही आहे ते मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, या पद्धतीनं जर तुम्ही दह्याचा डोबरा काढला तर दह्याला हे पाणी सुटतंच. त्यामुळं आपल्याला दही ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला दह्याचे आपल्याला पापुंद्रे काढायचे आहेत, म्हणजे दह्याला अजिबात पाणी सुटणार नाही. आणि इथे तुम्ही बघा, अगदी आईस्क्रीमसारखं आपलं दही आहे ते इथं तयार झालेलं आहे. या दह्यापासून तुम्ही लस्सी, ताक किंवा मठ्ठा काही तयार करू शकता. आणि जर या पद्धतीनं तुम्ही दही विरजायला टाकलं तर दही अजिबात आंबट होणार नाही आणि त्याला पाणीही सुटणार नाही आणि दही अगदी परफेक्ट तयार होईल. तर ही दह्याची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.